नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. दिवाळीचे दिवस चालू आहेत आणि तरी सुद्धा किमान एक व्हिडिओ टाकावा असा संकल्प होता आणि आतापर्यंत तरी पुरा केलाय. तुम्हाला आवडला असेल अशी खात्री आहे मला. आपण गेली काही वर्ष खास करून जेव्हा चीननी पुन्हा एकदा आक्रमण केलेलं होतं, कोविडचा काळ होता आणि एप्रिलमध्ये त्यांचं सैन्य घुसलं, ते साधारणपणे आपल्याला मे महिन्याच्या दरम्यान रिपोर्ट्स यायला लागले आणि त्यानंतर आपल्या सैन्यानी कारवाई करून त्यांना मागे रेटलेलं होतं. त्यानंतर एक मोठी बैठकांची झडच्या झड लागलेली होती. कित्येक बैठका झाल्या आणि त्या दोन्ही सैन्यांमध्ये झालेल्या तुम्हाला आठवत असतील, कुठेही राजकीय पातळीवरती किंवा राजनैतिक पातळीवरती चर्चा झालेल्या फारशा आपल्या ऐकत नव्हत्या. हा सगळा संघर्षाचा काळ होता. त्या काळामध्ये भारतीय <laughs> माध्यमांमध्ये अक्षरशः ज्याला म्हणतात डिसइन्फॉर्मेशनचा महापूर आलेला होता आणि मी आता अगदी ठामपणे याला डिसइन्फॉर्मेशन जरूर म्हणू शकते. डिसइन्फॉर्मेशनचा पूर जो आलेला होता त्याचा सोर्स माहिती आहे, त्याचा उगम होता तो अर्थात पाश्चात्यांकडूनचा होता आणि मग ते त्यांना अनुकूल आहे अशा पद्धतीचीच माहिती पुढे सोडत होते खरं म्हणजे. आणि आमच्याकडचे लोक जे आहेत ते त्याच्यावरती अशा भरताड उड्या मारून मारून त्या सगळ्या कहाण्या रंगवून रंगवून लोकांपर्यंत सांगत होते. त्यातली एक पहिली कहाणी जी अशी आहे की चीनी जनरल्सना काढून टाकलं, चीनी जनरल्सची उचलवांगडी झाली, त्यांना भ्रष्टाचाराच्या केसेसमध्ये टाकलं. आणि हे जनरल्स कोण होते तर ते शी जिनपिंग यांनी खास हँडपिक्ड म्हणजे त्यांच्या विश्वासातली माणसं आणून ठेवलेली होती PLA मध्ये आणि तरी त्यांनी त्यांना अशा पद्धतीची कारवाई करायला लागली आहे. म्हणजे शी जिनपिंग यांच्या विरोधामध्ये किती असंतोष आहे हे तुम्हाला दिसेल. सैन्यामधला असंतोष केवढा होता आणि काय होता वगैरे वगैरे. त्याच्यानंतर मग चीनच्या आर्थिक दुर्बलतेच्या कहाण्या आपण ऐकल्या. आता चीन पडणार, आता चीन पडणार, इथे स्ट्राईक झाला, तिथे अमुक झालं, तिथे तमुक झालं, परंतु यातलं काहीच झालं नाही. आजच्या घडीला अमेरिकेचा मूळ आरोप काय आहे की चीन आणि भारत या दोघांनी जर का रशियाला आर्थिक टेकू दिला नसता तर रशियाची इकॉनॉमी ढासळली असती आणि त्यांना युक्रेन युद्ध करता आलं नसतं. याचाच अर्थ असा की चीनमध्ये थोडी तरी आर्थिक ताकद आहे की जे आपल्या खिशातले चार पैसे खर्च करून रशियाला मदत करत होते. मग ह्या सगळ्या थिअरीज ज्या आहेत ह्यांची गोळाबेरीज काय, हा प्रश्न मला नेहमी पडायचा. मी त्याच्यावर कधी तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ केलेला नाही, कारण चीन बाबतच्या या ज्या बातम्या आहेत त्या अतिरंजित आहेत याचा मला अगदी ठाम विश्वास होता. अशाच प्रकारच्या बातम्या पुतीनबद्दल छापल्या जात होत्या.
अशाच पद्धतीच्या बातम्या मोदींबद्दल छापल्या, अगदी अजून छापल्या जातात. India is a dead economy हे आत्ता डोनाल्ड ट्रम्प बोलले, पण भारतातले विरोधक बोंबलून बोंबलून आपल्याला काय सांगत होते की अर्थव्यवस्था पूर्णपणे बिघडलेली आहे. हेच आपण ऐकत आलो ना गेली काही वर्ष. मला नेहमी एक शंका असायची की ही अशीच जर का गोष्ट हे चीनबाबत करत असतील तर काय, आणि माझी शंका थोडीफार खरी पण ठरली. प्रश्न आहे तो त्या शीर्षकाचा, म्हणजे शीर्षक दिलेला आहे की प्राण वाचवले मोदींनी, मग त्यांच्यासोबत शी जिनपिंग हे मैत्री कशी नाही करणार, असा माझा प्रश्न आहे. तुम्हाला जर का आठवत असेल की ज्या वेळेला अगदी पहिल्यांदा मोदींच्या पहिल्या कारकिर्दीमध्ये शी जिनपिंग भारत भेटीवरती आलेले होते आणि नेमकं त्याच वेळेला तिकडे घुसखोरी झालेली होती चीनी सैन्याकडून. त्यावेळेला मोदीजी शांत राहिले आणि शी जिनपिंग यांच्याशी जेव्हा त्यांना दोघेही एकटे आले त्यावेळी त्यांनी विचारलं की तुम्हाला कल्पना आहे का तिकडे काय झालेलं आहे ते, आणि मग त्यांनी सांगितलं की सीमेवरती अशा अशा घटना घडलेल्या आहेत. ते ऐकल्यानंतर मग शी जिनपिंग यांनी मायदेशी फोन करून तो सगळा प्रकार थांबवला होता. ही घटना तुम्ही कुठे ना कुठेतरी ऐकलं असेल हे सगळं वर्णन. तेव्हाच हे लक्षात आलेलं होतं की चीनचं लष्कर आणि शी जिनपिंग ह्यांच्यामध्ये एक थोडी दरी आहे. म्हणजे ते जरी टायट्युलर हेड असले सैन्याचे तरी देखील सैन्यामधले सगळे जे काही फॅक्टर्स आहेत ते शी जिनपिंग यांचं पूर्णपणे ऐकत नसावेत अशी एक शक्यता त्या ह्याच्यातून निर्माण झालेली होती. या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्याला कधी तुम्हाला अगदी ठोस आधार आता देऊ शकणार नाही. 20-25 वर्षांनी एखादा कुठला तरी सरकारी मेमो ना आपला किंवा आणि कोणाचा समजा अमेरिकन राजदूतांनी स्वतःच्या देशामध्ये काही कळवलं असेल तर त्याचे पुरावे तुमच्या समोर ते जेव्हा डिक्लासिफाय होतील कागद तेव्हा जरूर येईल. मी कदाचित नसेन तेव्हा, पण तुम्हाला निश्चित अशा पद्धतीच्या कथा वाचायला मिळतील. तेव्हा हा जो बेबनाव होता तो बेबनाव खरा होता आणि शी जिनपिंग यांना त्यावेळेला सावध करण्याचं काम मोदींनी केलेलं होतं. हा सिलसिला जो आहे तो तिथेच थांबला नाही. शी जिनपिंग यांच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये तुम्ही बघितलं असेल त्यांनी भ्रष्टाचार निर्मूलनावरती जोर दिलेला होता. त्यांच्यावर असे आरोप जरूर होत होते की त्यांचं आणि ज्यांचं पटत नाही, बिनसलेलं आहे, अशांचा काटा काढण्यासाठी म्हणून ते कुठली ना कुठली त्यांची प्रकरणं शोधून काढतात आणि त्यांच्यावरती मग त्यांच्या मागे चौकशीचा फेरा, चीनमध्ये चौकशीचा फेरा नसतो, बनावट चौकशी करतात आणि थेट तुरुंगात टाकतात किंवा मग पदावरून बडतर्फ करून टाकतात. त्यांना काही फारसं ते तुमचे प्रोसिजर वगैरे फॉलो करण्यामध्ये कधी रस असतो असं मला वाटत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने अनेक जण तुरुंगात गेले, त्यांची रवानगी झाली, ही आपण कथा वाचली असेल.
प्रश्न येतो इथे की काही काळापूर्वी मोठमोठ्या बातम्या यायला सुरुवात झाली की 2012 पासून आतापर्यंत म्हणजे 2025 पर्यंत एक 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 करत जनरल्स असे रिप्लेस करत गेले हे लोक की जवळजवळ 56% जनरल्स हे आज पदावरती नाहीयेत. आता 56% नाहीयेत, त्याच्यामधले काही रिटायर होऊन सुद्धा बाहेर पडले असतील, परंतु त्याची गणना कोणी करत नाही. जवळजवळ असं म्हणतात की साधारण 78 ते 80 जनरल्स चीनच्या सैन्यामध्ये आहेत आणि त्याच्यामधले 56% म्हणजे खूप मोठी, परंतु ज्याच्याबद्दल कन्फर्मेशन आहे असे फक्त साधारण 12 ते 14 जनरल्स आहेत की ज्यांची उचलबांगडी करावी लागली किंवा ज्यांच्या विरोधामध्ये काही ना काही कारवाई सुरू आहे, चौकशी सुरू आहे. मग ह्या ज्या वेगवेगळ्या ज्या फिगर्स आहेत ना, ह्या कुठून येत आहेत आणि या बातम्या कितपत खऱ्या आहेत, त्याच्यामध्ये खरोखर तथ्य आहे का, हे प्रश्न जरूर उद्भवतात. तुम्हाला आठवत असेल की ज्या वेळेला यावेळेला SCO मीटिंगसाठी त्या तियानजिन शहरामध्ये मोदी गेलेले होते, त्यावेळेला एक गंभीर प्रश्न उपस्थित झालेला होता त्यांच्या सुरक्षेच्या बद्दलचा, आणि खुद्द मोदीजींनी एक प्रकारे त्याला होकार दिल्यासारखा, म्हणजे त्यांनी ते भाषण केलं आणि त्याच्यात ते म्हणाले की तुम्ही टाळ्या कशासाठी वाजवताय, मी SCOच्या मीटिंगला गेलो म्हणून वाजवताय की मी सुखरूप परत आलो म्हणून वाजवताय? सुखरूप शब्द माझा आहे, परंतु तो अध्याहृत आणि अभिप्रेत होता, तो समजला म्हणूनच प्रेक्षकांनी त्याला प्रचंड दाद दिली त्या समारंभात, ऐकलं असेल तुम्ही. तेव्हा त्या वावड्या नाहीयेत, ती बाब खरी आहे. आणि मग जर मोदींना स्वतःच्या सुरक्षेची एवढी काळजी घ्यावी लागत असेल चीनमध्ये जाताना, तर शी जिनपिंगची अवस्था काय? शी जिनपिंग बाबत तुम्ही सुद्धा ऐकलं असेल की शी जिनपिंग गेले 20 दिवस दिसलेले नाहीत, 15 दिवस कुठे नाहीयेत, कोणाकडे गेलेले आहेत माहिती नाही, कुठे त्यांचा अत्ता पत्ता नाही, अशा बातम्या आपण वारंवार, ते गंभीर आजारी आहेत, ते काम अटेंड करू शकत नाहीयेत वगैरे वगैरे पण बातम्या तुम्ही ऐकल्या असतील. आता खास करून दरवर्षी तुम्ही बघितलं असेल की दरवर्षी ऑक्टोबर महिना आला की या बातम्यांना पेव फुटतं, कारण ऑक्टोबर महिन्यामध्ये त्यांची मीटिंग असते वरिष्ठ नेत्यांची आणि त्याच्यामध्ये अनेक निर्णय घेतले जात असतात. तेव्हा त्या अगोदर एक तर शी जिनपिंग यांच्या विरुद्ध कारवाई होईल आणि त्यांना त्यांच्या पदावरून त्यांची हकालपट्टी होईल, त्यांची तुरुंगात रवानगी होईल, काहीच नाही तर त्यांच्या जीवाचं बरं वाईट होईल, अशा पद्धतीच्या सगळ्या वावड्या उठत होत्या. परंतु आता जसं त्यावेळी अलर्ट केलं होतं ना त्यांना की बघा सीमेवरती काय चाललेलं आहे, आणि याही वेळेला जेव्हा सीमेवरती ऍक्शन झाली त्यावेळेला थंड डोक्यानी शांत चित्तानी फक्त लष्करी पातळीवरती हा प्रश्न सोडवा ही भूमिका भारताने का घेतली असेल विचार करा तुम्ही. याचाच अर्थ असा की चीनच्या सैन्यामध्ये खूप एक मोठा बंडखोर असा गट आहे की जो शी जिनपिंग यांच्या विरोधामध्ये प्रबळ झालेला आहे आणि हा प्रबळ गट जो आहे तो वारंवार त्यांना अडचणीत आणण्यासाठी काही ना काहीतरी कारवाया करतोय. आणि मग ती अडचण निर्माण झाली की म्हणजे कुठून ना कुठून तरी भारताशी संघर्ष सुरू, म्हणजे शी जिनपिंग इथे भारत भेटीवरती आलेले आहेत, त्यांची मला वाटतं मद्रासमधली म्हणजे तमिळनाडूची भेट चालू होती आणि त्या दरम्यान हा सगळा प्रश्न त्यावेळी निर्माण झालेला होता. तेव्हा त्याच्यामध्ये मिठाचा खडा घालायचा म्हणून तो संघर्ष सुरू करायचा आणि तिरीमिरी तिडीक मस्तकामध्ये भिनून भारताने कुठेतरी युद्ध सुरू करावं, कसं का होईना पण भारत चीन युद्ध सुरू व्हावं ही अमेरिकेची इच्छा ही तेव्हापासूनची होती. ती तेव्हा टळली गेली कोविडच्या काळामध्ये. त्याच्यानंतर पुतीन बळी पडले आणि युक्रेन युद्धाला सुरुवात झाली आणि इकडे चीनचं सैन्य परत गुंतलेलं होतं, लक्षात घ्या. त्यावेळी भारताने सुद्धा असंच युद्ध करायचं ठरवलं असतं तर काय झालं असतं? जी अवस्था युक्रेनमध्ये आज रशियाची झालेली आहे, त्यांना युद्ध थांबवता येत नाहीये, तीच अवस्था आपली झाली असेल. चीन आणि भारत यांच्यामध्ये वितुष्ट यावं यासाठी अमेरिका कार्यशील दिसते आपल्याला. ते सतत काही ना काहीतरी काड्या घालायचा प्रयत्न करतात आणि आमचे विरोधी पक्ष नेते सुद्धा बघा हजारो एकर जमीन चीननी हडपलेली आहे, त्याबद्दल मोदीजी एक अवाक्षर शब्द काढत नाहीत, ह्यांच्या हे शेळपट आहेत, यांच्या चीन समोर आवाज काढायची यांची ताकद नाही वगैरे वगैरे, 56 इंची नाही ही 5 इंची छाती वगैरे सगळी भीमदेवी सगळ्या घोषणा आपण नेहमी ऐकत असतो. पण त्या सगळ्याचं मूळ काय लक्षात घ्या की कुठून ना कुठून तरी एक खिंडार पडलेला आहे त्या चीनच्या सगळ्या व्यवस्थेमध्ये. आणि मग त्यांचं जे जे लष्करी आस्थापन आहे ना त्याच्यात कुठे 14 जनरल्स वरती जर का कारवाई करावी लागली असेल, एक तर उचलबांगडी तरी, हकालपट्टी तरी किंवा मग चौकशीचा फेरा, हे जर का खरं असेल तर ती सुद्धा संख्या खूप मोठी आहे. 80 पैकी 14 म्हणजे जवळजवळ 20%, म्हणजे 56% नसेल कदाचित, आपण मानून चालू की ती सगळे खूप मोठ्या फिगर्स आहेत, परंतु 56% नसल्या तरी 14 जनरल्स ही सुद्धा छोटी, आमच्याकडे भारतामध्ये एका जनरलची अशी जर का उचलबांगडी झाली किंवा त्यावर कारवाई झाली तर बातम्यांचा महापूर येईल इकडे. चीनच्या बाबतीमध्ये <clears throat> Xi Jinping यांना कुठल्या संकटाला तोंड द्यावं लागतंय ह्याची आपल्याला आत्ता कल्पना येऊ शकणार नाही.
आणि एक जो काळ होता बायडेन ह्यांच्या सोबतचा जो काळ होता मोदींचा, तो सुद्धा फारसा स्मूथ होता असं तुम्हाला दिसणार नाही. तिथे तर वारंवार प्रचंड संघर्ष होते, फक्त ते पडद्याआड चाललेले होते. डोनाल्ड ट्रम्प उठून जे जाहीरपणे वाच्यता करतात ना, तेवढंच चाललेलं नव्हतं, बाकीचा सगळा संघर्ष आणि त्याचं मैदान हे असंच होतं. <clears throat> आता सुद्धा भारत आणि चीन यांच्यामध्ये जर का वितुष्ट आलं तर आपण एकेकाला हँडल करू शकतो हे अमेरिकेला माहिती आहे. त्यामुळे कुठून ना कुठून तरी ते वितुष्ट यावं म्हणून प्रयत्न. आता सुद्धा ट्रम्प, मला वाटतं अनेक बातम्यांचा परत एकदा पूर आलेला होता की तुम्ही तर चीनशी मैत्री करून बसलायत आणि कशावरून तो शी जिनपिंग अमेरिकेशी करार करून स्वतः निसटून जातील, त्यांचे टेरिफ ते सगळे काढून घेतील आणि एकटा भारत उरून जाईल त्याच्यामध्ये, अशाही बातम्या मी वाचलेल्या होत्या. परंतु ही गोष्ट जी आहे ती खूप खोलवर गेलेली आहे मित्रांनो. शी जिनपिंग यांना वारंवार सावध कोण करतंय हा प्रश्न आहे. आणि ते सावध कारण त्यांच्या यंत्रणा ज्या आहेत त्या तेवढ्याशा त्यांना कितपत अनुकूल किमान लष्करी आस्थापनातल्या ह्याच्यावरती शंका जरूर आहे, प्रश्नचिन्ह जरूर आहे. पण राजकीय व्यवस्था जी आहे ती मात्र शी जिनपिंग यांच्या बरोबर आहे. आणि म्हणून मला आठवत असेल सीसीपीचे ते मोठे नेते जे आहेत ते स्वतंत्रपणे मोदींना येऊन भेटले तियानजिनमध्ये, हे तुम्हाला आठवत असेल. आणि ते खुद्द शी जिनपिंग यांचे खास समजले जातात, पण आता सीसीपी मधली एक मोठी व्यक्ती आहे ती, त्याच्यामुळे त्यांच्याशी थेट संपर्क साधला गेला मोदींशी आणि त्याच्यामध्ये काय चर्चा झाली अशाही चर्चा आपण ऐकलेल्या होत्या. पण या सगळ्यामध्ये शी जिनपिंग यांनी जर का सावध राहत असतील, 15 दिवस बाहेर पडत नसतील, 20 दिवस बाहेर पडत नसतील, कुठल्या ना कुठल्या जनरलवरती कारवाई करत असतील, तर सावध करणारा कोणीतरी आहे तिकडे. मोदींच्या जीवावरती जेव्हा तिथे बेतलेलं होतं तेव्हा ते चीनी सूत्रांकडून त्यांना धोका होता की अमेरिकन सूत्रांकडून धोका होता ह्याच्या बाबत शंका येण्यासारखी परिस्थिती आहे. जर का एवढा मोठा शिरकाव अमेरिकेने चीनच्या लष्करामध्ये केलेला असेल, लक्षात घ्या, लष्करामध्ये ज्यापर्यंत जेव्हा शिरकाव होतो ती परिस्थिती डेंजरस असते, कारण लष्कराच्या हातामध्ये प्रचंड मर्यादा असतात आणि त्यांनी जर का विधिनिषेध पाळायचा नाही असं ठरवलं, कारण विधिनिषेध म्हणजेच शेवटी कायदा असतो, तो पाळायचा नाही ठरवलं तर ते सत्ता क्रांती करू शकतात. म्हणून मोदींच्या जीवाला धोका तर जरूर होता, ते आता it has been proved beyond doubt now, we can always assume that as true. पण तरी देखील तो कुठल्या कॉर्नर मधून होता हे महत्वाचं आहे. आणि तोच कॉर्नर जर का शी जिनपिंग यांना सुद्धा आव्हान देत असेल तर मग परिस्थिती विचित्र होती. पण या सगळ्यामध्ये सुद्धा आमची सुरक्षा यंत्रणा जी होती ती झोपलेली नव्हती, ती कार्यरत होती, ती सावध करत होती आणि ती सुरक्षित सुद्धा ठेवत होती. आणि म्हणून या सगळ्या काळामध्ये खुद्द शी जिनपिंग, पहिली गोष्ट म्हणजे ते ट्रम्प सारखे वारेमाप बडबड करत नाहीत हे जरी खरं असलं तरी देखील त्यांची पर्सनल नापसंती कुठे आहे किंवा मोदींचं आणि त्यांचं व्यक्तिशः कुठे बिनसलेलं आहे असं सहसा तुम्हाला आढळणार नाही. मोदी आणि शी जिनपिंग यांच्यामधला संपर्क जरूर थांबला असेल, पण तो जेव्हा रिझ्यूम झाला तियानजिन शहरामध्ये तेव्हा तो नॉर्मल होता. कदाचित दोघांनी नाटक पण केलं असेल, मी नाही म्हणत नाही, पण तरी देखील शी जिनपिंग यांना हा जो धोका आहे, एक लक्षात घ्या की भारताला काही शी जिनपिंग यांची सत्ता वाचवायची असा प्रकार नाहीये, पण तिथे जर का सत्ता अशा फॅक्टर्सच्या हातात आली जे अमेरिकेचं ऐकतात, तर नुसती तुम्ही कल्पना करून बघा की चीनच्या सत्तेवरती जर का एखादा प्रो अमेरिका बाहुलं बसलं तर काय होईल नेमकं. एक पाकिस्तान मध्ये असा बाहुला बसला तर आपली तारांबळ किती उडते, तेच जर का चीनमध्ये झालं तर काय होईल. आणि मग तसं कोणीतरी येऊ नये, निदान त्याला तिथे टफ टक्कर देणारा माणूस पाहिजे. म्हणून या अशा पद्धतीचे जे कारवाया आहेत त्या मोडून काढण्याची गरज असते आणि त्याच्यासाठी जे काही करता येईल ते आपण आपलं सहकार्य त्याच्यासाठी आपण सावध करू शकतो आणि तेवढी बाब मात्र आपण कदाचित केलेली असू शकते. अन्यथा जी मैत्री तुम्ही आज बघतात, म्हणजे वांगी इथे आले, जेव्हा प्राण वाचवले जातात लक्षात ठेवा, त्यावेळेला माहोल बदललेला असतो. तुम्हाला अजून एक कथा सांगते आणि ही तर सत्यकथाच आहे. वाजपेयी जेव्हा सत्तेतून बाहेर झाले 2004 साली आणि युपीएचं राज्य आलं, त्या राजवटीत सुद्धा जनरल मुशर्रफ एकदा भारत भेटीवरती आलेले होते आणि ते भारत भेटीसाठी आलेले होते. त्यावेळेला ते दिल्लीत आल्यानंतर आवर्जून एका माणसाला भेटले जो सत्ता केंद्राच्या बाहेर होता, त्याचं नाव होतं अटल बिहारी वाजपेयी. निवृत्त पंतप्रधान होते तरी सुद्धा मुशर्रफ खास आग्रहाने वाजपेयींच्या भेटीला गेले. भेट अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात झाली म्हणून आपल्याकडे रिपोर्ट जरूर आले, पण ह्या खेळीमेळीचं कारण काय, या सौहार्दाचं कारण काय, याचा कधी विचार करता का तुम्ही? मुशर्रफ स्वतःला नेहमी म्हणायचे ना की माझ्यावरती कितीतरी हल्ले झाले पण प्रत्येक वेळेला मी माझे प्राण वाचले. त्यातला एक मोठा भीषण हल्ला होता आणि या भीषण हल्ल्याच्या त्यांच्या वरती होणारा जो कट होता त्याचा सुगावा लागल्यानंतर वाजपेयींनी त्यांना सावध केलेलं होतं आणि ते सावध केल्यानंतर आपले प्राण वाचले. ही जी आपले प्राण वाचले ही जी भावना मनामध्ये असते ना, ती कृतज्ञता आणते, ती सौहार्द आणते आणि म्हणून ते वाजपेयींना भेटायला आलेले होते. तुम्हाला हे उदाहरण जे आहे ते अतिशय बोलकं आहे आणि तुम्हाला आता कळेल की ते जे सौहार्द मी जे म्हणते आहे त्यांची मीटिंग मधलं ते कृत्रिम नसावं, कारण त्याच्या मागे ही अशाच पद्धतीची एखादी कहाणी लपलेली असू शकते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते मित्रांनो. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.